नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका. गोष्टीचं नाव आहे एक रुपयाची गोष्ट. आता ही गोष्ट काय आहे तर प्रवासामध्ये मी निघालेलो आहे आणि त्यावेळचा हा किस्सा आहे. मी सोलापूरला निघालो, दुपारची चारची गाडी होती आणि या प्रवासामध्ये मला खिडकी फार आवडते. विशेषतः संध्याकाळची वेळ असेल तर त्या मावळतीचे रंग पाहणे, तो सूर्यास्त पाहणे यामध्ये एक वेगळीच गंमत असते. आणि दुसरा एक त्यातला एक भाग म्हणजे आपला जो प्रवासाचा भाडे खर्च असतो तो बराचसा या वसूल होतो ना. हा सगळा प्रवासाचा आनंद घेत, हे सगळे रंग बघत, हे सगळी झाडी झुडपं बघत किती छान वाटतं बघा. आणि प्रवासाचा कंटाळा येत नाही, प्रवास कसा संपला हे कळत नाही. म्हणून खिडकीची जागा मात्र मी अवश्य घेत असतो. तर असंच याही प्रवासामध्ये मी खिडकी मिळवली. छानपैकी प्रवास आता सुरू होणार तेवढ्याच कंडक्टर आला, त्याने सगळ्यांची तिकीटं बराबर बराबर काढली आणि गाडी सुरू झाली. गाडी सुरू झाली आणि मी छानपैकी खिडकीमध्ये बसला असताना डोकावलं तर हळूहळू ऊन कमी होत होतं आणि मावळतीचे रंग मला या ठिकाणी दिसायला लागले. तेवढ्यामध्ये माझ्या शेजारी बसलेले गृहस्थ, त्यांना आपण बाळासाहेब म्हणूया, बाळासाहेब जोरात ओरडले आणि हे ओरडताना त्यांनी माझा खांदा का धरला काही कळलं नाही. अहो कंडक्टर, माझा एक रुपया राहिला बरं का. तेव्हा कंडक्टर तिथूनच म्हणाला, हो हो देईन मी, काही काळजी करू नका. असं तो कंडक्टर अगदी शांतपणे म्हणाला. तोही बराच लांब होता, कारण तोही घाईमध्ये असतो. कोणाचे पैसे राहिलेले असतात, कोणाचे तिकीट काढायचे असतात, कडे पैसे सुटे नसतात आणि सुटे पैसे नसल्यामुळे एक दोन रुपये आपले राहू शकतात. आणि हे अनेकदा घडतं बरं का. आणि नेमकं काय होतं की जेव्हा आपण उतरतो ना तेव्हा घाईघाई सामान घेतो आणि आपल्याला घरी जायची घाई असते, त्यामुळे आपले पैसे राहिलेत हे आपल्या लक्षातच येत नाही. तर ते त्याचमुळे बाळासाहेबांना जरा साशंकता आली असती की आपला रुपया परत मिळणार की नाही. मग मी बाळासाहेबांना म्हणालो, अहो देईल तो, आणि एवढ्या मोठ्या रकमेमध्ये, एवढ्या मोठ्या भाड्यामध्ये एखादा रुपया राहिला तर काही बिघडत नाही.
त्यामुळे कमाल आहे हा, अहो माझा रुपया राहिला आहे, तुमचा राहिला असतं तर तुम्ही नसते ओरडले, नसता त्या त्यांच्याकडे सारखी मागणी केली. अहो माझे दोन रुपये राहिले, कळलं का? मी म्हणालो. अहो मग तुम्ही इतके शांत कसे काय? सोडायचं नाही त्यांना, त्यांना पगार मिळतो ना, या प्रवाशांचे पैसे त्यांनी परत केलेच पाहिजेत. बाळासाहेब नेहमीचे वाक्य बोलून गेले. हाच बाळासाहेब एखाद्या सरकारी खात्यात असेल तर चिल्लर पैसे खात असेल, रात्री दारूवर हवी तेवढी रक्कम उडवत असेल, पण इथे मात्र त्याचे तत्व जागे झाले. तो तावातावाने ते त्यावर बोलवले. मग मी त्यांना म्हणालो, अहो तो कंडक्टर देणार नाही असं म्हणाला का? नाही हो, तसं काही तो म्हणाला नाही, बाळासाहेब म्हणाले. मग मी म्हणालो, मग तुम्ही आधीच कशाला शस्त्र बाहेर काढता, आधीच एवढा त्रागा कशाला करता, बसा ना जरा शांत, मोठा प्रवास आहे, लांबचा प्रवास आहे. परत त्यांना काय झालं कोण जाणे, परत ते ओरडले, अहो कंडक्टर साहेब माझा रुपया राहिला बरं का. त्यांना वाटलं की आता कंडक्टरकडे सुट्टे पैसे आले असतील आणि तो येऊन आपला रुपया देईल. पण काय, कंडक्टर तसे बेरकी असतात, कारण त्यांना माहीत असतं प्रवासी कसे विसराळू असतात म्हणून. असो, सगळेच कंडक्टर काही असे वाईट नसतात, काही प्रामाणिकपणे पैसे परत देतात, पण हाही असा अनुभव आपल्याला आलेला आहे. तर कंडक्टरने क्षणभर बाळा बाळासाहेबांकडे निरखून पाहिलं. त्याला असल्या प्रश्नांची सवय होती, पण तो शांतपणे म्हणाला, देतो, लक्षात आहे माझ्या, नाही नाही तर विसरून जाल, तुम्ही चार रुपये आणून द्या, मी पाच रुपये देतो. कंडक्टर म्हणाला, नाही हो माझ्याकडे सुट्टे पैसे नाही. बाळासाहेब म्हणाले, तुम्ही आत्ता उतरणार आहात का? नाही नाही, बाळासाहेब म्हणाले, मी सोलापूरपर्यंत आहे. मग आहात ना इतक्या लांबच्या प्रवासात बरो बरोबर माझ्या, मग काय बिघडलं, देईन मी, पण आठवणीने द्या बरं का. तुम्ही आठवणीने घ्या म्हणजे झालं, कंडक्टर त्यांना म्हणाला. बाळासाहेबांचा कंडक्टरचा संवाद संपला. आता बाळासाहेबांना या रुपयाची पक्की आठवण असताना ते कंडक्टरलाच आठवणीने द्या असं पुन्हा पुन्हा सांगत होते. पाच दहा मिनिटं शांततेत गेली खरी. खरं तर मला मावळतीचे रंग पाहायचे होते. छान खिडकीबाहेर पाहत प्रवास कंटाळवाणा होणार नाही याची काळजी मी घेत होतो. पण हा बाळासाहेब छे छे छे. परत म्हणाल म्हणे, तुम्हाला सांगतो अहो, असा रुपया घालून चालत नाही. या रुपयाची आणलेली कोथिंबीर चार दिवस पुरते.
मी म्हणालो, हे पहा, तो रुपया देईल, तुम्ही शांत राहा. बघा ना, खिडकीतून बघा जरा, सूर्य कसा अस्ताला चाललेला आहे त्या डोंगरापलीकडे. आणि आता जो घाट येईल ना, तेव्हा त्या घाटामधून अधूनमधून दिसणारं सूर्यबिंबाचं प्रतिबिंब पहा, किती सुंदर हा सूर्यास्त दिसतोय. बाळासाहेब अगदी वेगळ्या पद्धतीने म्हणले, अहो तो उद्याही बघता येईल हो. पासे प्रत्येकाने रुपया दोन रुपये करत कंडक्टर रोज किती कमवत असेल. बाळासाहेबांना त्या सूर्यास्ताच्या सूर्यगोलाऐवजी या ठिकाणी रुपयाचा गोल सारखा दिसत होता. मी म्हणालो, काही कल्पना नाही बघ किती खात असेल, विचारू का मी त्यांना? मी आपलं गमतीने म्हणालो, अहो असे का प्रश्न विचारायचे असतात की तुम्ही पैसे किती खाता म्हणून, पण माझ्या अंदाजाने पावशे शंभर रुपये सहज खात असतील. बाळासाहेबांनी हिशोब दिला. मी आपला मधूनच त्यांच्याकडे दुर्लक्ष करत घाटातून पर्वताच्या मागे जाणाऱ्या सूर्याकडे, ढगातून विरघळणाऱ्या विविध रंगांकडे पाहण्याचा प्रयत्न करीत होतो. पण बाळासाहेब पुन्हा पुन्हा मला हलवून त्यांच्या थोबाडकडे पाहायला लावत होते आणि म्हणाले, का हो, परत तोच प्रश्न, तुम्ही दोन रुपये का नाही मागितले? मी मात्र हा रुपया सोडणार नाही. हा. अहो काय होतं, गाव आलं ना की आपण सामान घेऊन भराभर प उतरतो आणि नेमकं आपण विसरतो की आपले कंडक्टरकडे पैसे राहिलेले. पुन्हा कंडक्टरला शोधायला गेलो तर तो केबिनकडे गेलेला असतो, सामान घेऊन त्याला कुठे शोधता? त्यामुळे आपण त्या रुपयावरती पाणी सोडावं लागतं. छे छे छे. मी त्यांना तेच सांगितलं, अहो बरोबर आहे हो तुमचं, सामान घेताना उतरताना आपली एवढी तारांबळ होत असते, अशा वेळेला आपण ते पैसे नक्की विसरतो. मी त्यांचं सांत्वन करण्यासाठी त्यांचीच वाक्य त्यांना ऐकवलं. आता कसं, बाळासाहेब म्हणाले, आता कसं तुम्ही माझ्या मनाप्रमाणे बोललात? अहो माझाही हाच अनुभव आहे, अनेकदा माझे पैसे राहिलेले आहेत कंडक्टरकडे. असं म्हणत बाळासाहेबांनी जो रुपयासाठी घोषा लावला तो काही केला कमी होईना. माझा सगळा प्रवास या माणसाने नीरस केला. प्रत्यक्षात खरोखरच ही जी माणसं अशी असतात ना, ती किती त्रासदायक असतात याचा अनुभव मला पुन्हा एकदा आला. सूर्यास्त पाहण्याचा, पश्चिमेकडे रंगाची उधळण पाहण्याचा लाख मोलाचा माझा आनंद एका रुपयात मी विकून टाकलाय की काय असं मला वाटायला लागलं. पुन्हा पुन्हा मी घाटातून दिसणाऱ्या सौंदर्याकडे बाळासाहेबांना नेत होतो, ते पुन्हा पुन्हा मला त्या एक रुपयाची गोष्ट सांगत होते.
आता अंधार पडला. आता खिडकीतून पाहण्यासारखं बाहेर काही नाही याची मला जाणीव आली. आता अंधार पडल्यानंतर काही वेळाने आपला प्रवास काही काळ जेवणासाठी थांबणार आहे याची मला कल्पना आली. धाब्यावरती गाडी आली आणि मी खाली उतरलो. कंडक्ट कंडक्टरही खाली उतरला. त्याच्याबरोबर दोन चार पावलं मी मुद्दाम चाललो, त्याच्याशी जरा गप्पा मारल्या. म्हणालो, गाडी खूप छान आणली आहे, किती दगदग असते तुम्हाला रोज वगैरे, अशा एक थोड्याशा गप्पा मारल्या. आणि मी परत फिरलो आणि बाळासाहेबांजवळ आलो आणि बाळासाहेबांना म्हणालो, बाळासाहेब तुमचं काम फत्ते केलं. ते म्हणाले, म्हणजे काय? हा घ्या, हा रुपया मी वसूल केलाच कंडक्टरकडनं, कसा तो देत नाही. मी गेलो आणि कंडक्टरना म्हणलं, बाळासाहेबांचा रुपया द्या आणि माझेही दोन रुपये द्या. त्याप्रमाणे त्याने दिले. खरं तर मीच माझ्या खिशातून एक रुपया काढून बाळासाहेबांना दिला आणि हा तो रुपया पाहून बाळासाहेबांना एवढा आनंद झाला की काही विचारता सोय नाही. आता माझी झोपमोड होणार नाही निदान रात्री, कारण रात्री अधूनमधून उठून पुन्हा ते विचारायचे कंडक्टरला, अहो माझा रुपया देताना. तेव्हा आता माझी झोपमोड होणार नाही याची मला निश्चिंत खात्री झाली. रुपया गेला तो गेला, काही बिघडत नाही असं म्हणून मी बाळासाहेबांना या ठिकाणी शांत केलं. तर मित्रांनो, अशा या प्रवासामध्ये आयुष्यात किती विविध रंग असतात याची कल्पनाच कोणाला नसते. आयुष्य कसं रंगीबेरंगी असतं आणि त्याचा अनुभव आपण निराळ्या पद्धतीने घ्यायचा असतो. प्रवासातला तर आनंद फारच वेगळा असतो आणि त्यासाठी मन रसिक लागतं. जे अरसिक आहेत त्यांना याचा कधीच आनंद मिळणार नाही. असे अनेक अरसिक प्रवासी सोबती आपल्याला मिळतात आणि आपल्या प्रवासाचा रसभंग करतात. तेव्हा या बाबतीत आपण आपलं मन मात्र मोकळं ठेवलं पाहिजे आणि या प्रवासाचा आनंद घेतला पाहिजे. एक रुपयाची गोष्ट ती काय, पण तेवढ्यासाठी सगळा प्रवास बाळासाहेबांनी माझा अगदी नासवून टाकला असं मला वाटतं. असो, ही एक रुपयाची गोष्ट तुमच्याही आयुष्यात कधीतरी घडली असेल, तुमचेही पैसे कंडक्टरकडे राहिले असतील, तेव्हाही तुम्हाला मनस्ताप किती झाला असेल किंवा तो तुम्ही होऊ दिला की नाही हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून प्रवासाचा आनंद घ्यायचा तर अशा छोट्या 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 गोष्टींकडे दुर्लक्ष केलंच पाहिजे. अशी ही एक रुपयाची गोष्ट आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.